तुमचं नाव सांगून सुरू करा.
माझं नाव
एक मिनिट. हां, बोला.
मी माझ्यासोबत आलेले आमचे सर्व सहकारी असे टोटल आम्ही 6 जण सदस्य बॉडीमध्ये हे चालू होतं आणि गेले 5-7 वर्षामध्ये आमच्या ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी 18 ते 20 करोडाचा भ्रष्टाचार झाला आणि हा उघडपणे आम्ही आणण्यासाठी एक फाईल आमच्यासमोर आलेली.
आंबवणेचे घोटाळेबाज माजी सरपंच मच्छिंद्र कराळे यांची शासनाने चौकशी करावी, ग्रामपंचायत सदस्यांची मागणी. स्वतःच्या फायद्यासाठी करोडो रुपयांच्या निधीचा अफरातफर.
ज्यावेळेस आम्ही ती बघितली ते 26.5 लाख रुपये फाईल जी आमच्याकडे आली ना, त्याच्यामध्ये म्हणजे कागदपत्री पण ती फाईल खोटी, पूर्ण सर्व कागदपत्र लावलेले सर्व खोटेच्या खोटे लावले त्याच्यामध्ये.
मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतचे माजी सरपंच मच्छिंद्र चंद्रकांत कराळे यांनी 27 लाखांचा घोटाळा केला आहे. तसेच वर्ष 2018 ते 2023 या कालावधीत आंबवणे ग्रामपंचायतीसाठी 15% मागासवर्गीयांसाठी उपलब्ध असलेल्या निधीमध्ये जवळपास 1,26,40,627 रूपये, 5% अपंग निधीमध्ये 20,57,137 रूपये आणि गावातील कॉन्क्रीट रोडमध्ये 5,46,82,542 रुपयांची तफावत उघडपणे दिसून येत आहे.
त्याच्यावरती अहवाल आल्यानंतर पण अहवाल अशा पद्धतीने आलाय की अहवाल म्हणजे एकदम बरोबर आलेला आहे की ते सर्व कागदपत्रे खोटे, तरी त्या सरपंचावर कारवाई होत नाही. पूर्ण सही वगैरे काही नसतानाही सरपंच कुणावरच्या तरी धडपड या अधिकाऱ्यांना हे करून ते म्हणजे पुढे त्याची कारवाई होत नाही. तर आमची मागणी अशीच आहे की त्याच्यावर फौजदारी गुन्हा लवकरात लवकर दाखल होण्यात यावा आणि स्वतःच्या बिझनेस ॲक्च्युली तो कन्स्ट्रक्शनचा धंदा असल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जवळपास स्वतःच्या सगळे धंदे चालले पाहिजे. बंगलेवाल्यांना मटेरियल माझ्याकडनं जावं पाहिजे कोणत्याही ह्याच्यामध्ये. म्हणजे आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये साधारणतः कमीत कमी त्यांनी 6 करोडाचं कमीत कमी RMCचे हे टाकले, RMCचे जे रोड केलेत ना ते स्वतःच्या RMC फंडमधून टाकलेले सर्व रोड, ना त्याची टेस्टिंग ना कोणते टेस्ट रिपोर्ट वगैरे काहीच नाही.
त्यामुळे घोटाळेबाज सरपंच कराळे यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, अशी मागणी आंबवणे ग्रामपंचायतचे उपसरपंच निलेश लक्ष्मण मेंगडे, माजी सरपंच व विद्यमान सदस्य सुनील हुंडारे, ज्ञानेश्वर लोखरे, सौ.
म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी फक्त चाललेला हा कारभार, म्हणजे दडपशाही पूर्णपणे चालू आहे. त्यामुळे ही मला एवढंच विनंती की ही पूर्णपणे
कोमल फाटक, सौ. अक्षरा दळवी आणि सौ.
आत्ताचा जी फाईल मी तुमच्याकडे देतो जो पूर्ण उघडीस आलेला जवळपास 27.5 लाख रुपयाची ती फाईल आहे, 26.5 27.5 लाख रुपयाची ती फाईल आहे की तो जिथे जागेवरती रोड पण नाहीये आणि जे पेपर दिले ते पण चुकीचे, ऑन पेपर दिले ते पण सर्व चुकीचे.
मेघा नेवासकर यांनी पत्रकार परिषदेत केली. परंतु 13 महिन्यांपासून सरपंच पदावर आरूढ असलेल्या घोटाळेबाज सरपंच मच्छिंद्र यांच्या पत्नी सीता मच्छिंद्र कराळे या हे प्रकरण दडपण्याचे प्रयत्न करीत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
आणि जो मागील जो ह्याच्या काळामध्ये जो भ्रष्टाचार झालाय कमीत कमी तो 15 ते 15 करोडाच्या आसपास भ्रष्टाचार असेल.
उपसरपंच निलेश मेंगडे यांनी सांगितले की, मच्छिंद्र कराळे यांनी 5 वर्षाच्या काळात 10 ते 12 कोटी रुपयांचे कामे केली.
मी यासाठी आयुक्त कार्यालयांना पण अर्ज केला, त्यांच्याकडनं पण तपासणी आली आणि जिल्हा परिषदेला पण हे दिलं. तर जिल्हा परिषदनी पण 2 वेळा हे निवडली, त्याच्यावरती समिती निवडली तपासासाठी, पण साधारणतः समिती निवडून त्यांनी 5 महिने झाले तरी ती समितीला पण येत नाही.
त्यातून करोडो रुपयांची अफरातफर केल्याचा संशय आहे. वर्ष 2022 मध्ये 27 लाखांचा रोड कागदोपत्री बनविण्याचा
म्हणजे ते समिती पण कोणत्या तरी दबावाखाली अडकली आहे. यासाठी भरपूर वेळा केला, पण तो काय करतो म्हणजे आता जरी हे 6 सदस्य आलेत ना, तर ह्या 6 सदस्यांना कुठून तरी धमकायचा प्रयत्न करतो, यांच्या नातेवाईकांना फोन करतो, त्याला सांगा तुझं काय केलंय मी, तू कशाला करतोय, मी ग्रामपंचायतचे पैसे जाते का, म्हणजे ह्या धमकी जाते.
दाखविला दाखवून परंतु प्रत्यक्षात रोडच नाही. ही बाब नवीन सदस्यांच्या लक्षात आल्यावर संबंधित विभागाकडे अर्ज करून चौकशीची मागणी केली.
आता जरी हे 6 आले असेल ना, त्यांच्या नातेवाईकांना फोन करणार, म्हणजे लोकांना असं तो वर निघूनच देत नाही.
शासनाने कमिटी नेमून चौकशीचा अहवाल सादर केला.
असे पार म्हणजे मीच फक्त एक झाला असं दाखवतो.
यामध्ये आम्ही मांडलेले मुद्दे योग्य असल्याचे निष्पन्न झाले आहे.
त्याच्या पाठीशी म्हणजे तो ऍक्च्युली जे ग्रामपंचायतीमधून कमवलेले जे पैसे आहेत ना त्याच्या जोरावर चाललेला आहे भ्रष्टाचार सगळा.
परंतु त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने डेप्युटी CEO Navale साहेब यांच्याबद्दल मनात शंकेची पाल चुकचुकत आहे.
माझी मागणी एवढंच आहे की याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि जे रोडची चौकशी झाली आहे त्याच्यावर जिल्हा परिषदने लवकरात लवकर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
ग्रामपंचायत सदस्य सुनील हुंडारे यांनी सांगितले की, लोकांकडून हप्ते वसुली करणे, ग्रामपंचायतमध्ये नवा बंगला किंवा प्रकल्प सुरू करावयाचा असेल तर NOCसाठी पैसे उकळणे, निर्मिती कार्यासाठी लागणारे सर्व साहित्य जसे की दगड, माती, विटा, रेती माझ्याकडूनच घेण्याची अट मच्छिंद्र कराळे घालत आहेत.
रस्ता.
लोकांना धमकावणे, शिव्या देणे, खोट्या केस दाखल करणे आणि पैसे.